मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो लक्ष्मी हृदय रांगोळी बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, उभे आधी नऊ टिपके ओढून घेतलेले आहेत आणि आडवे देखील नऊ, म्हणजे मधला हा टिपका कॉमन असणार आहे. जर का वरून चार सोडून जर का पाचवा धरला तर हा कॉमन सोडायचा आहे आपण एक टिपका, आणि त्याच्यानंतर तिथून आपल्याला उजवीकडे चार आणि डावीकडे चार असे देऊन घ्यायचे. त्यानंतर या दोन्ही रेषांच्या मध्ये देखील आपल्याला चार चार टिपके देऊन घ्यायचे आहेत प्रत्येक ठिकाणी. तर आपण आता टिपके ओढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण रांगोळीला सुरुवात करूया. तर पहिला टिपका लक्षात यावा यासाठी आपण एक छोटासा गोल करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं, हा पहिला टिपका आणि हा तिसरा टिपका एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. आता प्रत्येक ठिकाणी आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यासाठी तुम्ही ही रांगोळी नक्की ट्राय करा. तर आता आपले हे पहिले टिपके जोडून झालेले आहेत, म्हणजे आता आपली एक पाकळी तयार झालेली आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, हा जो वरचा टिपका दिसत आहे किंवा हा एका टिपक्याच्या तीन टिपके सोडून जो वरचा एकच दिसत आहे ते इकडच्या दुसऱ्या टिपक्याला जोडून घ्यायचं आहे. हा शेवटचा टिपका आणि यातील तिसरा टिपका, दुसरा टिपका सॉरी, एक आपलं साईडनं फक्त ह्याच्यात आपल्या एक एक एक्स्ट्राच्या पाकळ्या तयार झाल्या. इथं पण रांगोळी अगदी सोपी तुम्हाला वाटणार आहे. त्याच्यानंतर आता आपण काय करायचं आहे, हा आतला टिपका आणि त्यानंतर हा टिपका, आता प्रत्येक ठिकाणी आपण या पद्धतीने आधी जोडून घेऊया. आपल्या चॅनेलवरती मैत्रिणींनो याच पद्धतीने ब्रह्मकमळ रांगोळी आणि विष्णू हृदय रांगोळी ही सुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही नक्की जाऊन भेट द्या चॅनलला आपल्या. ह्या दोन्ही रांगोळींना खूप प्रेम मिळालं मला. आता आपण उरलेले जे टिपके आहेत ते एकमेकांना जोडून घेऊयात.
ब्रह्मकमळ रांगोळी आणि विष्णू हृदय रांगोळी या देखील अशाच पद्धतीने आहेत, फक्त थोडाफार यामध्ये बदल तुम्हाला जाणवून येईल. तर आता आपले पूर्ण पाकळ्या तयार झालेले आहेत. त्यानंतर आता आपण काय करायचं आहे, हे जे आतले पाकळ्या आहेत ते आपण अशा एकमेकांना जोडून घेऊयात. आता आपण यामध्ये लाल आणि पिवळा रंग भरून घेऊयात. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही भरू शकताय. एकाडे एक मी लाल रंग भरून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला असे छान छान व्हिडिओ आणि सोपे रांगोळी तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. तर आता आपलं लाल रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता पिवळा रंग भरून घेऊया. इथं तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग भरून घेऊ शकताय. अगदी सुंदर रांगोळी आपली तयार होणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला हाईप देखील द्या. त्यात आपले रंग आतमध्ये भरून झालेले आहेत. आपण आता मध्ये हा गुलाबी रंगाचा टिपका देऊया, त्यानंतर आतमध्ये पिवळा रंग देऊयात. आता आपण काय करायचं आहे मैत्रिणींनो, हे जे आपल्याला पाकळ्या दिसत आहेत ह्या चार, त्या पाकळ्यांना आपण कमळ काढून घ्यायचं आहे. एकाडे एक पाकळ्यांना आपण या पद्धतीने कमळ काढून घ्यायचं आहे.
तर ह्यात आपले पाकळ्या तयार झालेल्या आहेत कमळाच्या. तर आपण काय करायचं, यामध्ये फक्त अर्धे अर्धे गुलाबी रंग देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर वरती आपण फक्त पांढरा रंग देऊन घ्यायचा आहे असा अगदी हलका. आणि आतमध्ये इथं आपण अशा रेषा ओढून घेऊयात. इथं देखील आपण आता अशा रेषा ओढून घ्यायच्या. सुरुवातीला थोडासा भरीव गोल करून खालीपर्यंत अशा आपण रेष ओढून घ्यायचे. तर इथं आपण हे प्रत्येक ठिकाणी अशी पिवळ्या रंगाचे टिपके ओढून घ्यायचे. सॉरी, इथं नाही ओढायचं आपल्याला.
आता हलकासा आपण याला गोल करून घेऊयात किंवा प्रेस करून घेऊयात आणि यामध्ये आपण हा लाल रंग भरून घ्यायचा. तर मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.